नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाणा मेथीची भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाणा मेथी भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्ये 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, 2-3 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर टाकायची आहे यामध्येच. आणि याचं आपल्याला बारीकसर मिश्रण वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटून घेतलं. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि बारीक मिश्रण तयार करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता आपण भाजी तयार करायला घेऊया. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया 1.5 चमचा. तेल तापलेलं आहे, यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. कुटलेला नाही, हा पूर्णच टाकायलेले आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि मेथी टाकून घेऊया. मेथी छान फ्राय होऊ द्यायची आहे. आपण या फोडणीमध्ये मोहरी आणि जिरं घातलेलं नाहीये, कारण की आपल्याला ही भाजी झाल्यानंतर त्याचा तडका द्यायचा आहे, त्यामुळे मी यामध्ये जिरं मोहरी घातलेली नाहीये. आपण थोडंसं आता भाजी नरम होऊ देऊया. नंतर शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते यामध्ये नंतर टाकून घेऊया. भाजी छान प्रकारे नरम झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडीशी अजून हळद लागेल आपल्याला. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊया.
थोडा वेळ झाकून ठेवूया. छान प्रकारे आपली भाजी एकदम शिजलेली आहे. आता थोडासा रंग येण्यासाठी आपण अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि आता आपण यावरती तडका देऊन घेऊया. सारखं सारखं एकच मेथीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही शेंगदाणा मेथीची भाजी नक्की करून बघा, एकदम छान झालेली आहे. आता आपण तडका द्यायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे तडक्यासाठी. 1 चमचा तेल टाकून घेऊया, मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की लगेच जिरं आणि भरपूर अशा आपल्याला लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. यामध्ये थोडंसं हिंग आणि याचा तडका आपल्याला भाजीवरती द्यायचा आहे. आपली मेथी शेंगदाणा भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. आपली शेंगदाणा मेथीची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.